नमस्कार मित्रांनो, Knowledge first तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिनाबद्दल मराठी भाषण व निबंध पाहणार आहोत. फक्त 2 मिनिटांचे भाषण लिहून घ्या आणि करा शानदार भाषण. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच उपस्थित सर्व देशबांधवांनो, आज 15 ऑगस्ट हा आपल्या भारत देशाच्या सन्मानाचा, अभिमानाचा तसेच उत्साहाचा दिवस आहे. या मंगलदिनी सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ए मेरे वतन के लोगो, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. 15 ऑगस्ट हा भारतीय इतिहासातील सोन्याचा दिवस. याच दिवशी 1947 मध्ये आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. मित्रांनो, आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, राणी लक्ष्मीबाई, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सरदार वल्लभभाई पटेल, लाला लजपतराय इत्यादी अनेक शूरवीरांनी अथक परिश्रम केले. त्यांनी देशासाठी आपले जीवन समर्पित केले. आठवण स्मरावी त्यांची ज्यांनी देशासाठी बलिदान केले, क्रांतीसाठी जे झटले अन क्रांतीवीर झाले. आज आपण स्वतंत्र देशात अभिमानाने वावरत आहोत. आपल्या देशाच्या सीमेवर आपले सैनिक भारतीयांच्या रक्षणासाठी सदैव सज्ज आहेत. आज भारत देश हा जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. विविधतेत एकता हे भारताचे आगळेवेगळे वैशिष्ट्य आहे. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने अनेक क्षेत्रांत बरीच प्रगती केली आहे. 15 ऑगस्ट या आपल्या राष्ट्रीय सणादिवशी प्रत्येकजण आनंदी असतो. पंतप्रधानांच्या हस्ते लाल किल्ल्यावरून तिरंगा फडकविण्यात येतो. सर्वत्र देशभक्तीपर भाषणे केली जातात. जगात कोणताही देश मुळात अंगभूत परिपूर्ण नसतो, तर त्याला परिपूर्ण बनवावे लागते. त्यामुळे आज आपल्या देशातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन देशाच्या प्रगतीसाठी झटायला हवे. आपल्या देशाला प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर नेण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करायला हवेत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.